नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या ठेंगोडा येथील स्वयंभू सिद्धिविनायक मंदिरात काल सायंकाळी एक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात महिलांच्या वतीनं गणपती अथर्वशीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ठेंगोडा, सटाणा आणि लोणेर येथील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष यशवंत पाटील यांनी सर्व भाविकांचे स्वागत केले. तसेच ठेंगोडा ग्रामपंचायतच्या सदस्या अर्चना चौधरी यांनी अथर्व शीर्ष पठण करणाऱ्या महिलांचा विशेष सत्कार केला. कार्यक्रमानंतर मंदिर ट्रस्टच्या वतीनं सर्व महिलांना व भाविकांना साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आली होती. गणेश उत्सवाच्या या पावन वातावरणात ठेंगोडा गावाने महिलांच्या सहभागातून धार्मिकता आणि भक्तिभावानं सजलेला हा कार्यक्रम स्मरणीय ठरवला आहे. प्रखर न्यूजसाठी नयन शिवदे, ठेंगोडा.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसु.